नमस्कार. आज मंगळार णव जुलय दोन हजार चोवीस. Anuja चेतन khandeparkar भांगरभूंय दिसाळ्यांतल्यो मुखेल खबरो सांगता. म्हादय वयल्यान विर्डी. गोंय म्हादयक विरोध करता म्हूण कर्नाटकाचो विर्डीक विरोध. कर्नाटकी चाल, महाराष्ट्राच्या प्रकल्पाक विरोध. बंगळुरूंत जाली प्रवाह समितीची बसका. म्हादय विशीं समजिकायेन उपाय काडपाचो निर्णय. कर्नाटकांत आडयल्यो कदंबा बशी. कणकुंबींतलें काम एकवीस जुलय मेरेन सुरू करात. निर्णय घेवंक ना जाल्यार कणकुंबींत व्हड आंदोलन. वेळ पडल्यार गोंयांत वचपी दूद, भाजी, हेर सामान आडायतले. दिल्ली भोंवडे वयल्यान मंत्र्यांचे कान पिळ्ळे. विरोधकां भशेन उलोवं नाकात, आमदारांकूय शिटकायले. पावसाचे आनीक दोन बळी. नव्या पर्यटन बिला वयल्यान दिशाभूल करपाचे यत्न, पर्यटन मंत्री. बिलांचेर सुचोवणी आनी मत मांडपा खातीर मुजतवाड. मंत्रीमंडळ फेरबदल अधिवेशना उपरांत भाजप आमदारांचे बसकेंत मुख्यमंत्र्यांचे संकेत. गोंयचीं मुखेल धरणां ओव्हरफ्लो. जुलयच्या पयल्याच सप्तकांत गोंयचीं मुखेल धरणां भरून व्हांवतात. उटंगारांत स्मार्ट सिटी परतून बुडली. पावसान दाखोवन दिल्यो चुको, आमी त्यो सुदारतले, बाबूश. कुचेली म्हापश्यां न्हंयचें उदक थेट घरांनी. IT क्षेत्रांत पतंजली घडयतली नवी क्रांती, स्वामी रामदेव. विद्यालयाच्या प्रगतीत पालक शिक्षक संघाचें योगदान म्हत्वाचें आसता, काशिनाथ नायक. श्रिया टेंगसे हाका स भांगरा पदकां. मिस्टर इंडिया शुभंकर खांडेपारकार हांचो भोवमान. कुटुंबांत गोडेंमूत आसल्यार चाळीस टक्के वांगड्यांक पिरायेच्या पस्तीस वर्सां पसून गोडेंमुताचो धोको. पत्रकारांनी सदांच खबरां फाटलें सत्य, तथ्य तपासचें. आतां खेळ. रोहीत, कोहली, बुमराक विसव मेळुये. भारताची श्रीलंकेची भोंवडी. युवा पंगड धाडपाचेर बीसीसीआय करता विचार. नॅदरलँड वीस वर्सांनी सेमीफायनलींत. सनत जयसुर्या श्रीलंकेचो नवो प्रशिक्षक. देव बरें करूं.